ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी मनोज सुरवसे. आपण पिंपळखुंटे या गावामध्ये खरबुजाच्या प्लॉटवरती 2.5 एकराचा प्लॉट आहे. तर आपण यांना पूर्णपणे सुरुवातीपासून रामा ॲग्रोटेक कंपनीचे औषधे ह्यांना दिलेले आहेत. तर ह्यांना जो रिझल्ट आलेला आहे तो आपण रिझल्टाचे अनुभव आपण यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, तुमची एक छोटीशी ओळख आमच्या शेतकरी मित्रांना करून द्या.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आहे बापूनगर पिंपळखुंट्यावरून बोलतोय.
तर हा तुमचा किती एकराचा प्लॉट आहे?
2.5 एकराचा आहे.
बरं, ह्याच्या अगोदर तुम्ही रासायनिक वापरत होता, बरोबर आहे?
हो, वापरत होतो.
आणि सुरुवातीला आम्ही तुमच्याकडे घेऊन आलो त्यावेळेस तुमचा ह्यावर विश्वास बसला का?
हे विश्वास 2-3 माणसांनी सांगितलं ही सोरा ही सोरा, तेव्हा आम्ही सोडलं. तेव्हा विश्वास बसला, तेव्हा 060 42 47 आपण सोडतो, ती सोडलं नाही डायरेक्ट.
म्हणजे तुम्ही ह्या प्लॉटला, ह्याच्या अगोदरच्या प्लॉटला तुम्ही हे न सोडता एक केमिकलला वेगळं वळण देऊन जैविककडं वळून ह्यांनी सुरुवातीला सृष्टी, आपण यांना सृष्टी रोडोके आणि रूट मॅजिक, हे सृष्टी रोडोके आणि रूट मॅजिक हे तिन्हीचा एकत्रित डोस दिला.
रूट मॅजिक
तर ते एका एकराला एक सृष्टी 5 लिटर, रोडोके 50 ग्रॅम आणि रूट मॅजिकची एक पॅकेट दिलेलं आहे. तर आम्ही केमिकल समजी वापरत असताना आपण यांना सांगितलं की सोडा आणि बघा रिझल्ट येतो का नाही. तर रिझल्ट तुम्हाला डोळ्यासमोर आहे बघण्याजोगा.
काय रिझल्ट आला दाखवा बरं तुम्ही, म्हणजे काय काय
काय माल लय फुगला, माल लय भारी फुगलाय.
हां,
समधी समान साईज झालेली आहे,
मालाला साईज एक नंबर आली
मालाला साईज चांगलेली आहे, आलेली आहे, एकसारखं समजा आलेलं आहे,
आणि शेतकरी खुश आहे बाबा हे केमिकलला जेवढा खर्च होतो त्याच्यापेक्षा कमी खर्चामध्ये आपला प्रोडक्ट आलेला आहे, एकदम छान आहे.
कमी खर्चात.
तुम्ही याच्या अगोदर केमिकल वापरत होता त्यावेळेस तुम्हाला असा रिझल्ट वाटत होता का?
नाही, साईजला ते वाटत नव्हता. ही सोलल्यापासून साईज याल 2 महिने होत आले तर याला हाय साईज काढल्यासारखं.
आता ह्या प्लॉटला आता 2 महिने 4 तारखेला म्हणजे आज 2 महिने होते ह्या प्लॉटला.
4 तारखेला 2 महिने होत्यात. हां,
म्हणजे 60 दिवसाचा प्लॉट आहे फक्त.
हो, 60 दिवसचा आहे.
हां,
दाखवा बरं कसे फळ आहेत.
60 दिवसाचा प्लॉट आहे. साईज बघू शकता तुम्ही, 1.5-2 किलो पत्र साईज आहे. मित्रांनो, हे साईज जे आहे हे रोडोके सृष्टी आणि रूट मॅजिकची कमाल आहे. 2 महिन्याचा प्लॉट असून प्लॉट पूर्णपणे हिरवागार आहे आणि साईज बी आहे. आज बाजारामध्ये केमिकलमध्ये ऑक्साईड बेस पतोर गेलेली दुनिया आहे. तर आपण जुनं ते सोनं जैविकमध्ये येऊन ही जी साईज दिलेली आहे, हे प्रोडक्टाची ही कमाल आज तुमच्या डोळ्यासमोर बघायला मिळत आहे. आणि जर तुम्हाला अशीच जैविकमध्ये साईज, चमक आणि क्वालिटी जर द्यायची असेल तर तुम्ही अवश्य रामा ॲग्रोटेकचं तुम्ही प्रोडक्ट वापरा आणि तुमचं घवघवीत यश कमवा, काही अडचण नाही. असंच प्लॉट आणायचा असेल आणि अशी साईज, चमक, क्वालिटी आणायचं असेल, खरबूज असेल, डाळिंब असेल, टॅमॅटो, अदर तुमचं कुठलं जरी पीक असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9822214839. यावरती तुम्ही कधीही कॉल करून विचारू शकता. आम्ही एक प्रतिनिधी म्हणून तुमच्यासाठी सदैव तत्पर सेवेसाठी हजर आहोत आणि शेतकरी बांधवांनी दिलेल्या माहितीबद्दल आम्ही आभारी आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.